आपण पाहताय special report. गुडलक आणि गुडलकचा bun maska पुणेकरांचा जीवाभावाचा विषय. मात्र याच बन मस्क्यामध्ये एका ग्राहकाला शुक्रवारी काच सापडली आणि नव्वद वर्षांनी पहिल्यांदाच हे हॉटेल बंद करण्याची वेळ आली. नेमकं काय घडलं पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
पुण्यातील फर्ग्युसन रोडवर असलेलं प्रत्येक पुणेकरांचं आणि खवय्यांचं आवडीचं ठिकाण अर्थात हॉटेल गुडलक. अनेक पुणेकरांची सकाळ गुडलकच्या चहा आणि bun maska खाऊन होते. ज्येष्ठांपासून ते अगदी शाळकरी मुलांपर्यंत सगळ्यांनाच गुडलकची मोठी क्रेज आहे. गेली नव्वद वर्ष हे हॉटेल पुणेकरांच्या सेवेत आहे. मात्र इतक्या वर्षात पहिल्यांदाच गुडलक हॉटेल बंद करण्याची वेळ आली आहे. दोन दिवसांपूर्वी या हॉटेलमध्ये bun maska खाताना एका ग्राहकाला काचेचा तुकडा आढळला. याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला आणि त्यामुळे अन्न आणि औषध प्रशासनाची टीम हॉटेलमध्ये धडकली.
प्रत्येक पुणेकरांचं आवडीचं ठिकाण म्हणजेच good luck cafe. मात्र याच गुड लक कॅफेमध्ये बन मस्काच्या त्या सगळ्या प्लेटमध्ये काच आढळला आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतर एफडीएने यांच्यावर कारवाई केली आहे आणि तत्पुरता यांचा जो परवाना आहे तो निलंबित करण्यात आला आहे. जोपर्यंत या परवान्याची पूर्तता होत नाही तोपर्यंत हा कॅफे बंद ठेवण्यात येणार आहे. मात्र या कॅफे सगळ्या मालकांकडून असा दावा करण्यात येतोय की क्लोज फॉर रिनोव्हेशन, हॉटेल बंद आहे, रिनोव्हेशन करण्यासाठी हे हॉटेल बंद ठेवण्यात आलंय असा दावा या हॉटेल मालकांकडनं किंवा इथल्या व्यवस्थापनाकडनं करण्यात आलाय.
एफडीएच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार कॅफेमध्ये काम करणाऱ्या कामगारांकडे मेडिकल सर्टिफिकेटच नव्हतं. किचनमधील टाइल्स पण तुटलेले आहेत. काही ठिकाणी पाणी साचलंय. फ्रीजमध्ये घाण आहे. किचनमधील आणि बाहेरच्या बाजूला असलेल्या कचरपेट्या उघड्या आहेत. त्यामुळे एफडीएनं गुडलकचा परवाना तात्पुरता रद्द केलाय. त्यामुळे पुढचे काही दिवस हे हॉटेल बंद ठेवावं लागणार आहे. एकोणीसशे पस्तीस साली हुसेन अली याक्षी यांनी गुडलक कॅफे हे इराणी हॉटेल सुरू केलं होतं. आता याक्षी यांची तिसरी पिढी हे हॉटेल चालवते.
आम्हाला थोडे चेंजेस करायला सांगितलंय, थोडे इम्प्रुव्हमेंट करायला सांगितलंय. त्याच्यात एक आठवडा दहा दिवस लागू शकतं. हे सगळे चेंजेस झाल्यावर आम्ही एफ डी एला देऊ. अप्रुव्हल झाल्यावर ते आम्हाला परवानगी देतील चालू करायला, त्यावेळेस आम्ही चालू करू.
तुमचे डस्टबिन उघडे होते, फरच्या तुटलेल्या होत्या असं एफडीएच्या रिपोर्टमध्ये आहे.
So whatever was there in the F D A report, we are working on that only ना. त्याच्या व्यतिरिक्त what will we work on?
मग त्या किती कधीपर्यंत ते पूर्ण होईल आणि ते सगळं काम सुरू होईल?
साधारण माझ्या हिशोबाने एक आठवडा ते दहा दिवस लागतील ते सगळं हे करायला.
हा, आता ती काच आढळली हे मी पण ऐकलं, पण आम्हाला इतक्या वर्षाचा आता अनुभव चांगला आहे, त्यामुळे आम्हाला त्याच्याबद्दल काही माहीत नाही.
क्लिनिंग म्हटलं तर एवढा क्लिनिंगची थोडी गरज आहे, नाही असं नाही. हॉटेल मे बी बरंच जुनं आहे, वर्षापासून चालू आहे, तेच तेच बेंचेस आहेत, सो क्लिनिंग तेवढं आपण अपेक्षित करू शकत नाही. पण निदान जेव्हा बसायची जागा वगैरे ती जरी स्वच्छ झाली तरी खूप आहे.
गेली दहा वर्ष झालं मी येतोय गुडलकला, असं मला कधी जाणवलं नाही. पण कधी कधी चुकून अशा गोष्टी घडतात, लोकांनी तेवढं समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. आता प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, त्याला आपण काय बोलू शकत नाही.
शुक्रवारी एका ग्राहकाच्या बनमस्कामध्ये काच आढळला आणि त्यानंतर अन्न आणि औषध प्रशासनानं गुडलक कॅफेवर कारवाई केली आणि त्यांचा हा कॅफे आहे तो बंद केला. मात्र पुण्यात अनेक असे हॉटेल्स आहेत किंवा असे अनेक अस्वच्छ खाण्याची ठिकाणं आहेत, त्यांच्या बाबतीतही अशीच तत्परता दाखवली जाते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
पुढची बातमी. भारताची फुलराणी saina nehwal आणि badmintonपटू parupalli kashyap ही जोडी लग्नाच्या सात वर्षांनंतर विभक्त झाली आहे. सायनानं नुकतीच एक पोस्ट करत ते दोघंही वेगळे होत असल्याचं जाहीर केलं. भारतीय क्रीडा विश्वातील पॉवर कपल म्हणून ही जोडी ओळखली.